हे करता पैशाने कितीही मोठा असेल, एखादा जमीनदार असेल, एखादा बागायतदार असेल, परंतु मताच्या राजकारणामध्ये शब्द हाच सर्वात महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो आणि ते शब्द त्यांनी दिला. आपण मार्केट कमिटी तुमच्या आबासाहेबाच्या विश्वास
वीस किलोमीटर सेवा केली, करण्याचा प्रयत्न केला. किती किती खस्ता खाल्ल्या असतील. मेडिकल कॉलेज आणणं काही सोपी गोष्ट आहे का? कोण काय करतं, कुठं काय करत. मी सत्य बोलणारा माणूस आहे, मला काय आवडत नाही. तुम्ही इकडं मशालीचं काम
विविध कामांचं भूमिपूजन माननीय बँकेचे संचालक अर्जुन काका गाडे, श्रीरंग मामा साळवे, सतीश भाऊ टाटे यांना विनंती की त्यांनी सत्कार स्वीकारून स्वीकारण्यासाठी पुढे यावं. सोयगाव कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळाचा सत्कार होत आहे. कृपया टाळ्यांचं टाळ्या देऊन आपण सत्कार करावा माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब.
शाळा तर आमच्याकडं आमच्या उबाठाने मतदान केलेलं आहे तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीला. आमचे बी लोक तेव्हा बी असाच प्रेशर होतं माझ्यावर, खूप प्रेशर होतं तेव्हा पण. अत्यंत करण्यासाठी उभा आहे, जास्त वेळ घेत नाही. ऊन आहे, तुम्ही पण उपाशी आहे, अकरापासून तुम्ही आले, आपल्याला तर प्रोटोकॉल पाळावा लागतो. चांगला उपक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती लढवलंय, पुढे बी तुमच्या सोबतच आम्ही राहू, काळजी करू नका. साहेब जवळ आहे, साहेब नसल्यावर आम्ही सांगून दिलं, कापणारच भेटला लागा आमदार बनल, नामदेव पवाराला तसा, तो हर्षवर्धनाला तसा, तो.
मित्र म्हणून ज्या पद्धतीने आपण कदाचित पाहिलं तर राज्यामध्ये कुठेही कोणत्याही तालुक्याला असा ऑफिस नसल.
ते ऑफिस इथं दहा बाय अठरा मध्ये चालतो आणि दहा बाय अठरा मध्ये चालल्यानंतर शेतकऱ्याला काही पायाभूत सुविधा नाही, शेतकऱ्यांसाठी मूलभूत सुविधा नाही. शेतकऱ्यांनी माल आणावं तर कुठं आणावं, आणल्यानंतर कुठं ठेवावं, आल्यानंतर व्यापाऱ्याचे शेड कुठे राहील, गोडाऊन कुठे राहील, साठवण कुठे होईल, या सर्व गोष्टी पाहिल्या तर गंभीर परिस्थितीमध्ये असताना आपण विचार केला का सिल्लोड मार्केट कमिटीचा उत्पन्न मोठा आहे. सिल्लोड कमिटीची एकंदरीत उत्पन्न पाहिलं तर मला वाटतं की फार बोटावर मोजणारे महाराष्ट्रामध्ये ज्या मार्केट कमिटी आहे तालुका लेवलच्या, त्यामध्ये सिल्लोड मार्केट कमिटी आहे. ती बी सिल्लोड सोयगाव विधानसभेमध्येच आहे आणि ही सोयगावची बी माझ्याच मतदारसंघामध्ये, एकीकडं तुपाशी आणि दुसरीकडं उपाशी, अशी ही भयानक परिस्थिती असताना मंत्री असताना निर्णय घेतला का ज्या छोट्या कमिटी आहे, मार्केट कमिटी आहे, त्या मोठ्या मार्केट कमिटीमध्ये मर्ज करायची. मोठा मार्केट कमिटीचं उत्पन्न सर्वसामान्य जे शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन, इथं आदिवासी आहे, मागासवर्गीय आहे, मराठा.